हाय सगळ्यांना नमस्कार.
नाही नाही, पाण्यात
तर आज आम्ही आलतो नातेपुतेमध्ये भजनासाठी. तर भजन झालं, खूप छान झालंय.
कितीला?
तर ह्या मॅडमच्या घरी होतं भजन.
नव्वद रुपये जोडी.
होय मॅडम, कसं वाटलं तुम्हाला भजन?
खूप सुंदर.
हो का? <laughs> तर आम्ही नवीनच आलतो, तर मॅडमने आग्रह केलता या. आमच्या मॅडम कुठे गेल्या? तिथं बसले. <laughs> मॅडमच्या आग्रहासाठी त्यांना मान देऊन मी पण आले भजनाला.
छान वाटलं, खूप मस्त.
आणि आपल्या भजनी मंडळात नवीन सदस्याची
ऍड झाले तर
भर पडली, त्याबद्दल त्यांचं त्यांचं
नवरात्रामध्ये
मग
अभिनंदन.
आवर्जून काही म्हणजे सगळ्यांनीच बोलवलं जातं ना.
thank you. आणि बोला की,
मग नाही.
मला पण भारी वाटलं बरं का. आणि वेगळं काहीतरी शिकायला मिळतं.
मी तुला काय सांगते?
शिकायचं असलं की त्या गोष्टीला आवड म्हणतात ना, आवड असेल तर सवड होतच असती.
सवड मिळाली.
ह्या काकू पण खूप छान भजन म्हणतात, म्हणजे सगळेच भजन मंडळांचं खूप छान भजन करतात, आहे का नाही?
ते दे इकडं जरा एक मिनिट मला.
<laughs> आवाज पण छान आहे सगळ्यांचं. मला पण भजन आवडलं.
दे इकडे, इकडे इकडूनच दे, मी सांगते तुला.
आणि तुमचं पण आमच्या मंडळात स्वागत आहे.
<laughs> Thank you thank you. सगळ्या म्हणतात मस्त.
शेलार वहिनीचं स्वागत आमच्या मंडळात.
तर आताच लस्सी रबडी पिलो आम्ही मस्त अशी घरी बनवली होती रबडी, मस्त होती. आम्ही तर दोन ग्लास पिलो.
खाली लिंक मध्ये त्याची रेसिपी पहा.
मग काय
चितोडा भाभीने तर सर्दी असताना दोन ग्लास पिले सकाळी.
त्याच म्हणाल्या त्याच म्हणाल्या खूप गोड आहे म्हणून मी त्यांना नाही सांगून बनवून घेतली.
नाही पिल्या पिलो, दोन ग्लास पिलो. हा मॅडम आमच्या बसले एका जागेवर, जरा चिकन गुन्ह्या झाल्यामुळं.
दोन झालं, सगळ्यांचं झालं.
होय मॅडम, काय करता? सगळ्या आमच्या वालचंदनगरला येड आलत, त्यात आमच्या मॅडम बी सापडल्यात बघा. तर होत्याला होत्याला बरं होत्यात. मॅडमचं आम्हाला लय सहकार्य असतं, आहे का नाही मॅडम? मग काय, अशी माणसं भेटायला पण नशीब लागतं अहो मॅडम, आहे का नाही?
हो.
मग ह्या काकू पण मेन कॉलनीच्याच.
हे ब्रह्मचैतन्य महिला भजनी मंडळ आहे सांगा.
हा
शारदा ब्रह्मचैतन्य भजनी मंडळ.
भजनी मंडळ, ब्रह्मचैतन्य भजनी मंडळ वालचंदनगर, आहे का नाही?
लस्सी नको.
तर नऊ दिवस भजन असतं नवरात्रात.
नको, तो नाहीच म्हणणार. बर.
आले काय मग तिला लावतो.
तर मॅडम आहेत शुदे मॅडम आपल्या वालचंदनगरच्या, त्यांच्या बहिणीच्या घरी भजन होतं.
प्रत्येकाच्या घरोघरी
तर ह्या त्यांच्या बहीण आहेत बघा मॅडम.
नातेपुते
हॅलो.
तर ह्या पण मॅडम आहेत.
ही पण बहीणच आहे.
नातेपुते
हा हा तर हो का
ही पण बहीणच.
नातेपुते
इकडं ह्या पण बहीण आहेत त्यांच्या. तर सगळ्यांची ओळख करून देते त्याने.
आणि यांच्या मंडळाचं भजन खूप सुंदर झालं, वातावरण अगदी प्रसन्न झालं. जोगवा, गोंधळ, खूपच गीतं अप्रतिम आहेत.
आभारी आहोत.
धन्यवाद.
आणि आणि आमच्यासारख्या भजन न येणाऱ्यांनी सुद्धा खूप छान एन्जॉय केला.
धन्यवाद.
दे की मला आता एकदा.
हो ना, मग काय.
तो थांबलाय जरा.
तर चला आता आम्ही पण निघणार आहे आता वालचंदनगरला.
दिलं दिलं नाही, दिलं का तिच्या?
त्याचं स्वागत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पैसे येतात ना, पैसे
ला लाजत नाही
Thank you, thank you.
आणि आवाज पण चांगला आहे. तिथं देवीच्या इथं म्हणतात किती वर्ष चाललंय
हो.
एक दोन मिनिटं, दोन मिनिट,
त्यांचं चाललंय. दोन मिनिट.
दोन मिनिट.
येत असतील बरेच वर्ष झाले.
निघू का मी?
त्यांना आवाज पण छान आहे.
ते बघ.
अगं एक फोटो काढ.
Raviraj Sachidanand
सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य
Chaitanya Maharaj की जय.
श्री ब्रह्मानंद महाराज.
महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. जाऊ का? बाय.
चला हो.
चला येऊ का? तर चला आम्ही निघालोय सगळी. आमची गाडी आली बघा इकडे, सगळी बसतात गाडीमध्ये.
येऊ का?
बसून घ्या सगळ्यांनी. येतो बरं का मॅडम. बाय
अजून चालूच आहे शूटिंग.
बाय करा की सगळ्यांनी.
बाय.
याची पण शूटिंग करा.
हो करायची की काय.
इथली बी करून घ्या.
Bye madam.
Bye.
गेल्या.
दाटी वाटीनं बसून आलोय.
हम्म बसलोय बघा दाटी वाटीनी.
झालं भजन चांगलं, चला.
तर भजन मस्त झालं, मस्त एन्जॉय झाला आहे का नाही मॅडम? चला मग.
खूप छान झाला एन्जॉय.
मग तिला असं.
दिसतंय ना ते?
श्री शेगाव गजानन महाराज की जय.
जय. शेगावला जायचं.